प्राचीन मंदिरे, शिक्षण संस्था व आर्थिक उलाढालीत पुढे असणारे चांडोळ हे चिखली मतदारसंघातील वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सौ. श्वेताताई महाले पाटील यांच्या प्रयत्नातून धाड जिल्हा परिषद सर्कलमध्ये कोट्यवधी रुपयांची कामे मंजूर झाली असून या अंतर्गत चांडोळ येथील बहुतांश कामे पूर्णत्वास गेली आहेत, तर अनेक कामे पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. यामध्ये अंतर्गत रस्ते, डांबरीकरण, काँक्रिटीकरण, रस्त्यांची सुधारणा, पूल असे एकूण 18 रस्ते व 11 पाणंद रस्ते पूर्ण झाले आहेत. याशिवाय वाढत्या मागणीनुसार वीज रोहित्राची क्षमता वाढ आणि धरण डीपीवरील ओव्हरलोड टाळण्यासाठी नवीन रोहित्रसुद्धा माननीय सौ. श्वेताताईंनी उपलब्ध करून दिले आहे. गावातील भक्तांचे श्रद्धास्थान श्री राज गणेश मंदिर व श्री नरसिंह विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आवश्यक सुविधा आणि नृसिंह हेमाडपंथी मंदिर येथे भक्तनिवासाचे बांधकाम, हनुमान मंदिर व दत्त मंदिरासमोर सभामंडप यासह एक सामाजिक भवन व सामाजिक सभागृहाचे बांधकामही माननीय सौ. श्वेताताईंनी पूर्ण केले आहे. आसन व्यवस्था आणि गावात सिमेंट बेंचची व्यवस्था, जनसुविधा केंद्राचे बांधकाम, राजपूत स्मशानभूमीच्या बांधकामासह चांडोळ येथील शेतकरी, महिला, मागासवर्गीय समाज बांधव, युवक व अल्पसंख्याकांसाठी विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी व विकास कामे माननीय आमदार सौ. श्वेताताई महाले पाटील यांनी अतिशय प्रभावीपणे केली असून त्यांचा लाभ समस्त गावकऱ्यांना होत आहे.